या जागेवर त्यांचे डोळे काढले होते, हाताचे नखं काढले होते, त्यांच्या कानामध्ये तेल टाकण्यात येत होतं गरम गरम. ठीक आहे. यानंतर इथं 29 दिवस इथं टॉर्चर केला. त्यानंतर तुळापूरला नेलं, तिथं मग त्यांच्या शरीराचे अवयव वगैरे कापले आणि मग ते नदीत फेकण्यात आले.
सो नमस्कार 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 मित्रमंडळी. तर आजची आपण जे ट्रिप काढली आहे मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत एका बहुत मोठ्या हिस्टॉरिकल वाल्या प्लेसवर, म्हणजेच की धर्मवीर गडावर, म्हणजेच की जुन्या बहादूर गडावर, जिथे छत्रपती संभाजी महाराजांना धोक्याने कैद करून आणण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांच्यावर खूप तिथं जुलूम केले. ठीक आहे, त्यांचे तिथं डोळे काढले, नख काढले हातापायाचे, त्यानंतर मग त्यांची जे स्किन आहे ते स्किन पण उधळून टाकली होती. ठीक आहे, त्यांची चमडी उधळली होती. तर त्या जागेवर आपण चाललो आहोत. आत्ता जस्ट काही दिवसा पहिले मित्रांनो छावा मूवी रिलीज झाला आहे. ठीक आहे, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत मित्रांनो ज्या छावा चित्रपटामध्ये दाखवण्यात नाही आल्या किंवा लपवण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, तर आपण त्या जागेवर जाऊन चेक करूयात की एक्झॅक्ट त्या जागेवर झालं का होतं, त्या जागेची हिस्ट्री काय आहे, त्या जागेवरची इन्फॉर्मेशन आपण आज कलेक्ट करण्याचा प्रयत्न करू. आज मी प्रयत्न करणार मित्रांनो की जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन त्या जागेची, धर्मवीर गडाची आणि छत्रपती संभाजी महाराजांची खूप सारी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देऊ शकलो पाहिजे. सो आज त्या जागेवर जाऊ आणि बघूयात. आता पुण्यावरून निघाल्यापासून मला वाटतं काहीतरी 30-40 किलोमीटर झाले आहेत. पुणेपासून ऑलमोस्ट dharmaveergad जो आहे तो 100 ते 110 किलोमीटरच्या जवळपासचा आहे. ठीक आहे, तर आता तिथपर्यंत जातपर्यंत किती टाइम लागणार आहे माहित नाही. आणि आज आपण स्प्लेंडर याच्यासाठी घेऊन चाललो मित्रांनो, कारण की आपली जी हिमालयन आहे तिला आपण टाकला सर्व्हिस सेंटरमध्ये. तर माझा एक जुना जो मित्र होता त्याला घेऊन आपण आणि त्याचीच गाडी घेऊन आपण चाललो धर्मवीर गडाकडे. सो चला मग, आज जास्त काय मोठं ब्लॉग नाही करणार मी आज, कारण की आजचा जो ब्लॉग राहणार आहे तो प्रॉपर त्या धर्मवीर गडाचा, बहादूर गडाचा जो एक इन्फॉर्मेशन हिस्टॉरिकल पूर्ण मी इन्फॉर्मेशन देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार.
छावा चित्रपटात दाखवलेल्या काही गोष्टी आणि अर्धवट इतिहास पाहून मनात येतात ते म्हणजे असंख्य प्रश्न. सिंहापेक्षाही बलाढ्य असणाऱ्या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना सत्तेच्या लालचेमुळे स्वराज्याशी फितुरी करणाऱ्या कान्होजी आणि गणोजी यांनी औरंगजेबाच्या फौजेचा सरदार तुकर्रब खानाशी हात मिळवून संभाजी महाराजांना अटक करून दिली. इथून समोरचे 40 दिवस छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या क्रूरतेचा सामना करायचा होता. त्याच क्रूरतेच्या 40 दिवसांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या शेवटच्या काही दिवसांचा साक्षी असणारा धर्मवीर गडाचा इतिहास आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
वेल तर मित्रांनो, आत्ता आपण एका जागेवर येऊन पोहोचलो आहो. या जागेला म्हणतात हत्ती मोठ, म्हणजेच की औरंगजेबाचं जे सैन्य होतं किंवा मग बहादूर खानाचं जे सैन्य होतं त्याचं सैन्य या जागेवर राहायचं. किल्ला इथून 2 किलोमीटर दूर आहे. तुकर्रब खानाने जेव्हा संगमेश्वरवरून महाराजांना अटक करून आणली होती, ते पहिले या जागेवर इथं आणलं होतं त्यांना. त्यानंतर मग त्यांची एक मिरवणूक काढली, म्हणजेच की एक दिंड काढली, म्हणजे एक अपमानाची ते दिंड होती. औरंगजेबाला मित्रांनो पूर्ण गावातल्या लोकांना दाखवायचं होतं की आम्ही तुमच्या राजांना अटक केली आहे बाबा आणि आम्ही त्यांच्यावर अत्याचार करतोय म्हणून. तर या जागेवरून दिंडीमध्ये महाराजांना पूर्ण शरीराला आहे ना साखरदंड्या लावल्या होत्या आणि पूर्ण त्या काटेरी साखरदंड्या होत्या. आता कोणी त्यानंतर मग महाराजांवर मित्रांनो तलवारी टोचत होत्या, तलवारीचं टोक टोचत होतं. कोणी गावकरी लोक किंवा त्यांच्या सेनेतले लोक जे होते ते दगड फेकत होते महाराजांवर. तसं करून करून राजदरबारात इथून घेऊन जाण्यात आलं. त्याच्यानंतर मग तिथची स्टोरी आपण त्या जागेवर जाऊन चेक करूया. हे जे हत्ती मोठं आहे मित्रांनो, इथं पहिले एक विहीर होती बहुत खोलवाली, म्हणजेच की या जागेवर मित्रांनो जे मुघल सैन्य होतं त्यांच्यासाठी इथं पाणी पिण्याची सुविधा होती. जे 4-5 लाख सैन्य इथे येऊन थांबलं होतं त्यांचं, ॲक्च्युली इथे एक छावणी होती पहिले, तर त्या छावणीच्या पाणी पिण्याची सोय म्हणून या जागेवर एक विहीर बनवण्यात आली होती. पहिले हे जे आता मागचा एरिया दिसत असणार तुम्हाला खाली माझ्या मागं, इथं पहिले एक रिव्हर होती. आता रिव्हर जे आहे ते त्या साईडला आहे, छोटीशी एकदम. तर हत्तीद्वारे या जागेवरून मित्रांनो पहिले पाणी असं वर काढण्यात येत होतं. नंतर मग इथं एक असं टाकं होतं, नंतर मग या जागेवर असं एक टाकं होतं, त्या टाक्यामध्ये ते पाणी भरलं जायचं आणि मग ते पाणी पिण्यासाठी उपयोगात आणत होते सैनिक लोक. पण आता सध्या ही पूर्ण मातीनी आणि पूर्ण या कन्स्ट्रक्शन इथलं ढासळलं आहे खाली, ठीक आहे. तर हे पूर्ण विहीर अशी खसली आहे आणि विहीर पूर्ण भरून गेली आहे इथं. तर आता माहीत नाही समोर चालून जर कधी इथं संवर्धन झालं या जागेवरचं तर मग आपण पाहू शकतो की इथं एक विहीर होती खूप मोठीवाली. सो चला मग मित्रांनो, आता आपण जाऊ किल्ल्याच्या आतमध्ये आणि मग त्या जागेवरचा इतिहास मी तुम्हाला दाखवतो.
किल्ल्याच्या आत एंटर होण्या अगोदर डाव्या बाजूला चपेटदान मारुतीचे एक मंदिर आपल्याला पाहायला भेटते. हा आहे महार दरवाजा, म्हणजेच धर्मवीरगडाचा मुख्य प्रवेशद्वार.
वेल तर आत्ता येऊन पोहोचलो मित्रांनो आपण धर्मवीर गडावर, म्हणजेच की जुन्या बहादूर गडावर. आता जस्ट आपण एंटर केला आहे, बाईक वगैरे मागं पार्क केली. इथं एंटर होता होताच आपल्याला एक चपेटदान हनुमानाचं मंदिर पाहायला भेटलं होतं. तिथं एक चपेटदान हनुमानाची मूर्ती आहे. तिथून आता जस्ट आपण बाईक पार्क करून चाललो आहे आतमध्ये. आणि हा एक असा कच्चा रोड आहे इथून, ठीक आहे. म्हणजेच की हा त्या काळातला रोड आहे मित्रांनो, ज्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना या कच्च्या रस्त्यावरून आणण्यात आलं होतं.
इकडे थोडं समोर येताच मित्रांनो आपल्याला एक अजून एक जागा पाहायला भेटत आहे, म्हणजेच की श्री सोमेश्वर मंदिर. ठीक आहे, तर हे जे मंदिर आहे हे यादव काळातलं आहे, म्हणजेच की इसवी सन 1300 मध्ये या मंदिराचं बांधकाम करण्यात आलं होतं यादवांच्या हातातून. यादव म्हणजे आपले एक हिंदू राजे होते. ठीक आहे, तर या जागेवरचं मित्रांनो कन्स्ट्रक्शन इतकं जबरदस्त आहे ना, मी तुम्हाला दाखवतो. हे पुराणे इथं आपल्याला काही शिल्प पाहायला भेटत आहेत. आणि या पूर्ण बांधकामामध्ये मित्रांनो कुठंही सिमेंटचा किंवा मग चुन्याचा उपयोग नाही करण्यात आला आहे. ठीक आहे, फक्त दगडावर दगड मांडून असा हा दगड मग याच्यावर असं करून करून एक एक दगडावर दगड ठेवून ठेवून या पूर्ण मंदिराचं कन्स्ट्रक्शन करण्यात आलं होतं. तर या जागेवरचं मित्रांनो कन्स्ट्रक्शन पहा कसं एकदम जुन्या काळातल्या दगडांनी बनवलेलं हे मंदिर होतं. ठीक आहे, आणि आत्ता पण याच्यावर असे शिल्प दिसत आहेत आपल्याला, काही ना काही कोरीव काम आहे. आणि हे इथं आपल्याला जे मित्रांनो दिसत आहे एक नालीसारखा पार्ट, आतमध्ये जो शिवलिंग आहे ना मित्रांनो, तिथं जर समजा अभिषेक चालू असेल किंवा मग जर समजा वरून पाणी किंवा दुधाचं जर तिथं वर जर लावून ठेवलं असणार ना, तर मग तिथून हे पाणी किंवा दूध इथून बाहेर पडायचं. तर आता याचा अर्धा हिस्सा इथं तुटून खाली पडला आहे. ठीक आहे, तर काही लोकांनी इथं उचलून ठेवलं आहे बाजूला. म्हणजे होतं बहुत जबरदस्त असं कन्स्ट्रक्शन आहे जागेवरचं. हा ना, कमीत कमी विचार करा मित्रांनो, 700 वर्षाचा हा इतिहास आहे. 700 वर्षापूर्वीचा हा कन्स्ट्रक्शन आपल्याला अजूनही एकदम ताट याचं उभं दिसत आहे. वेल, तर मित्रांनो रामेश्वर टेम्पलवरून जर थोडंसं समोर आपण येतो ना, मग आपल्याला इथं एक अजून मंदिर पाहायला भेटते, म्हणजेच की मल्लिकार्जुन मंदिर. तर हे आतमधून टेम्पल कसं आहे आणि याची संरचना कशी आहे, याचं कन्स्ट्रक्शन कसं करण्यात आलं होतं मी तुम्हाला दाखवतो. सो चला. तर आता पण मित्रांनो या जागेचं कन्स्ट्रक्शन पहा, म्हणजेच की ना सिमेंटचा यूज करण्यात आला ना कुठल्याही चुन्याचा यूज करण्यात आला या जागेवर. फक्त दगडांवर दगड मांडून या पूर्ण जागेचं निर्माण करण्यात आलं होतं. तर विचार करा कसल्या टाईपचं त्या काळामध्ये टेक्नॉलॉजी यूज केली असणार त्या लोकांनी, म्हणजे की यादव लोकांनी. हा पूर्णचा पूर्ण मित्रांनो आपल्या हिंदू राजांचा आणि आपला हिंदू लोकांचा हा इतिहास आहे. तर मस्त वाटत आहे इथे येऊन.
जुन्या काळातल्या विटा आणि चुन्याच्या उपयोगाने मुघलांनी स्वतःसाठी हा महाल बांधून घेतला होता. त्याचेच अवशेष म्हणून आपल्याला हा राजदरबाराचा भव्य दरवाजा पाहायला भेटतो.
या एंट्रन्स गेटच्या थोडंसं बाजूला जर लेफ्ट साईडला आपण पाहिलं ना मित्रांनो, तर इथं औरंगजेबाची मस्जिद दिसतं आपल्याला. ही औरंगजेबाची मस्जिद आहे, ठीक आहे. तर या जागेवर असं काही बांधकाम आहे अजूनही दिसत आहे थोडं थोडंसं, तर तुटक्या अवस्थेमध्ये आता पण आहे या सगळ्या गोष्टी अवेलेबल. आणि इथं एक छोटंसं पाण्याचं टाकं पण आहे आपल्या मागं.
समोर येताच पाहायला भेटतो औरंगजेबाच्या सिंहासनाचा चौथरा, जिथे बसून औरंगजेबाने हा क्रूरतेचा इतिहास घडवला होता.
वेल, तर मित्रांनो, राजदरबारामध्ये जे एंट्री करण्यासाठी इथून एक असा एंट्रन्स छोटासा आपल्याला गेट दिसतं, ठीक आहे. गेटमध्ये आतमध्ये गेल्यानंतरच आपल्याला एक इथे एक छोटंसं कन्स्ट्रक्शन पाहायला भेटतं आहे. म्हणजेच की ॲक्च्युली ही जी जागा दिसते तुम्हाला, ज्या पाकळ्या दिसत आहेत, ठीक आहे, या पाकळ्यांना जर तुम्ही जर नीट बघितलं ना, हे इथं छिद्र दिसतील तुम्हाला, ठीक आहे. हे छिद्र जे दिसत आहेत हे पूर्ण पाकळ्यांच्या इथं छिद्र आहेत. तर काय व्हायचं ना पहिला की हे जे इथं पाईप वगैरे दिसतात आपल्याला, ठीक आहे, हे जे छोटे छोटे जे छिद्र दिसत आहे, इथून पहिले पाणी यायचं, याच्यात हे जमा व्हायचं पहिले या पाकडीच्या इथं, आणि हे जे छिद्र दिसत आहे या छिद्रांमधून हे पाणी असं बाहेर पडायचं, म्हणजेच की इथं एक फवारा बनायचा, इथं एक फाउंटेन बनत होता पहिले, ठीक आहे. तर हे पाहुण्यांच्या स्वागतासाठी याचं हे बनवण्यात आलं होतं. हे जे मित्रांनो तुम्ही आतमधलं जे कन्स्ट्रक्शन पाहतायत हे पूर्ण चुन्याने बनवलेलं आहे. प्लास्टर जे दिसतं हे चुन्याने केलेलं आहे, ठीक आहे. याच्या पहिले तुम्हाला इथं विटा दिसतील, म्हणजेच की हे औरंगजेबाच्या काळातलं होतं. औरंगजेबाचा जो एक सरदार होता, काय नाव होतं त्याचं, काय यांचे नाव पण लक्षात येत नाही लवकर, बहादूर खान. ते एक औरंगजेबाचा मित्रांनो एक बहादूर खान म्हणून एक सरदार होता, ठीक आहे. तर त्याचा हा पूर्ण किल्ला होता, तर त्यांनी या किल्ल्यावर कब्जा केला होता आणि नंतर मग इथं हे असं कन्स्ट्रक्शन वगैरे बांधलं होतं त्या लोकांनी. तर आता पाहूयात आपण एक्झॅक्टली काय आहे. तर या जागेवरचं मित्रांनो टेरिसवर आल्यानंतर आपल्याला इथून दोन नद्यांचा संगम पाहायला भेटतो. म्हणजे की पश्चिमेकडून जी ही नदी आहे येणारी, हिचं नाव आहे भीमा नदी, आणि उत्तरेकडून एक नदी येत आहे ती आहे सरस्वती नदी. त्या दोघांचा संगम इथं होतो आणि या संगमावरच हा किल्ला बांधण्यात आला होता.
तर या जागेवर मित्रांनो जे राजे महाराजे होते, जे काही खान बादशाह राहत होते इथं, ठीक आहे, तर त्या लोकांच्या इथं शाही आंघोळीसाठी एक सुविधा पण केली होती या लोकांनी. म्हणजेच की इथं एक बाथटब आहे, म्हणजेच की याला हमामखाना असं पण म्हणतात. सो हा किती खोल आहे मी तुम्हाला जाऊन दाखवतो इथं. तर इथं पद्धतशीर आहे ना पायरी पण दिली आहे. प्लस इथं या पूर्ण संपूर्ण किल्ल्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हे जागोजागी असे पाईप्स आणि हे जे पाणी येण्याचं जे जागा दिसत असेल तुम्हाला, हे जे छोटे छोटे जे छिद्र दिसत आहेत, ठीक आहे, याच्यामधून पाणी यायचं इथे पहिले. आणि हे इथून खालून पण एक मित्रांनो एक पाईप दिसत आहे, इथून वापस जायचं आहे पाणी, म्हणजेच की मागच्या नदीमध्ये इकडे, ठीक आहे, इथं मागच रिव्हर आहे. का अशा प्रकारची मित्रांनो या जागेवर सुविधा केली होती आंघोळीसाठी, म्हणजेच की राजे महाराजे आणि त्यांचे जे राणिया ज्या होत्या, ठीक आहे, तर राणी लोकांनी पण इथं एक शाही पद्धतीनं स्नान घेता यावं त्यांना, त्याच्यासाठी हा हमामखाना बनवण्यात आला होता. हे जे मागं मित्रांनो जे खिडकीसारखं एक दिसत आहे आपल्याला, मे बी इथं कंदील किंवा मग काही असं लाईट वगैरे ठेवण्यासाठी, किंवा त्या काळामध्ये ते इलेक्ट्रिसिटी होती नाही, ठीक आहे, तर मला वाटते की काही इथं दिवा वगैरे ठेवण्यासाठी या जागा बनवण्यात आल्या असतील. या हमामखानेतून इथून बाहेर पाणी पडायचं, म्हणजेच की इथं रिव्हर आहे, त्या नदीत पाणी चाललं जायचं. या जागेवरच बघा मित्रांनो, इथं पहिला सिमेंटचा एक पिल्लर आहे, सिमेंटचा किंवा दगडाचा एक पिल्लर आहे इथं. नंतर मग याला आहे ना चुन्याचा एक कोटिंग चढवली आहे, चुन्याने इथं प्लास्टर करून येतं आहे ना डिझाईन दिली आहे. अशा टाईपचा मुघलांनी या जागेवरचं कन्स्ट्रक्शन केलं होतं. आणि हे जे मागं आपल्याला दिसत आहे इथं बसण्याची जागा, ॲक्च्युली इथं काय होतं ना पहिले की जे राजा वगैरे होते, महाराजा राजा होते, तर इथं बसून ते मीटिंग वगैरे करायचे, ठीक आहे. आणि या जागेवर मग काही डिसिजन घ्यायचे असतील त्यांना ते सगळे या जागेवर बसून करायचे. आणि इथं आपल्या मागच आहे मित्रांनो राणी महाल, ठीक आहे, म्हणजे की ज्या महाराजाच्या म्हणजे ज्या जो पण त्यांचा बादशाह होता त्यांच्या इथं राण्या राहायच्या, ठीक आहे. आणि राण्यांसाठी एक बाजूलाच म्हणजे याच्या पलीकडच्या साईडमध्ये एक गार्डन आहे, तिथं राण्या लोकांना फिरण्यासाठी वगैरे, तर त्या जागेवर पण आपण एकदा जाऊन चेक करूयात. सो असा काहीतरी हा राणी महल आहे. आता मित्रांनो इथं हा जो आपल्याला एक पिल्लर दिसत आहे, ठीक आहे, हा एक आणि तो दोन, ठीक आहे. ॲक्च्युली हे एक हत्ती मोठ आहे, म्हणजेच की हत्तीच्या सहाय्याने पहिले या नदीतून आहे ना, मागास इथं नदी आहे, ठीक आहे, या नदीतून पहिले पाणी काढत होते हत्तीच्या सहाय्याने, ठीक आहे.
हा संपूर्ण किल्ला आजही साक्षी आहे महाराष्ट्राच्या त्या काळ्या दिवसाचा, जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना दिंडीमध्ये काटेरी साखळदंड्यांनी जखडून राज्यदरबारात आणले होते.
हे सर्व दृश्य औरंगजेब याच चौथऱ्यावरून पाहत होता. छत्रपती संभाजी महाराज आपल्या कैदेत आहेत हे पाहून औरंगजेब आपल्या सिंहासनावरून खाली उतरला आणि गुडघ्यांवर बसून तो त्याच्या अल्लाचे आभार मानू लागला. हा सर्व प्रसंग शंभूराजे आणि कवी कलश समोरून पाहत होते. त्यातच आता शंभूराजांनी कवी कलशांसमोर एक फरमान सोडला. राजे म्हणाले, छंदोगामात्य, औरंगजेब गुडघ्यावर आला हा प्रसंग पाहून तुम्हाला कविता करावीशी वाटत नाही का? आता कवी कलश आपल्या राजांचे फरमान कसे पूर्ण करणार नाही? तेव्हा कवी कलशांनी एक काव्य गाऊन टाकले, जे समोर जाऊन सर्व जगात प्रसिद्ध होणार होते. ते काव्य काही असे होते. यावन रावण की सभा, शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूरस्य, खूब खेल्यो रणरंग, जो रवी शशी लिखतही खद्योत होत बदरंग, त्यो तवु तेज निहारके, तख्त त्योज औरंग, तख्त त्योज औरंग. याचा अर्थ मराठीत असा होतो, रावणरूपी औरंगाच्या सभेत हनुमानाप्रमाणे शंभूराजांना बांधून आणले. घनघोर युद्धामध्ये प्रचंड रक्तदान केल्यानंतर रक्ताने माखलेले शंभूराजांचे सर्वांग शेंदूर लावलेल्या हनुमानाप्रमाणे शोभून दिसते. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजवा निस्तेज होतो, त्याचप्रमाणे तुझे तेज पाहून निस्तेज झालेला औरंग्या आपले सिंहासन त्यागून तुझ्यासमोर गुडघे टेकवून नतमस्तक झाला आहे. जेव्हा या काव्याचा अर्थ औरंगजेबाला समजतो तेव्हा औरंगजेब रागाने चिरडून गेला आणि कविकलशांचे डोळे फोडण्याचा फरमान सोडला. पहिले ही क्रूरता कविकलशांवर, नंतर छत्रपती संभाजी महाराजांवर. या स्तंभाला बांधून शंभूराजांना वेगवेगळ्या यातना सहन कराव्या लागल्यात. मुघली हातांनी शंभूराजांच्या डोक्याचे केस खेचले गेले. जखमी असलेल्या शरीरावर मीठ सोडण्यात आले. कानामध्ये सडसडतं गरम तेल टाकण्यात आले. हे सर्व करून औरंगजेबाचे मन भरले नाही तर त्याने शंभूराजांच्या हातबोटांचे नख खेचले. सडसडत्या लोखंडी सलाखींनी शंभूराजांचे डोळे काढण्यात आले.
तर या जागेवरचा संभाजी महाराजांचा जो शौर्याचा जो इतिहास आहे मित्रांनो, तो तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की सांगा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, मी सांगितलेला इतिहास जर तुम्हाला आवडला असेल, जास्तीत जास्त शेअर करा या व्हिडिओला आणि लोकांपर्यंत या सर्व गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या मराठी लोकांचा, आपल्या स्वराज्याचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचेल आणि अशा ऐतिहासिक जागेंना लोक येऊन व्हिजिट करू शकतील. सो चला मग भेटतो मित्रांनो तुम्हाला एका दुसऱ्या जागेवर. आता इथून ॲक्च्युली आपण चाललो आहोत तुळापूरला. आता तुळापूरचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल. म्हणजेच की तुळापूरला असं आहे, संभाजी राजांना इथून 29 दिवस या जागेवर ठेवण्यात आलं होतं. इथं त्यांना त्यांचे केस उपटले, त्यांच्यावर खूप जास्त टॉर्चर होत होता. ठीक आहे, या जागेवर त्यांचे डोळे काढले होते, हाताचे नखं काढले होते, त्यांच्या कानामध्ये तेल टाकण्यात येत होतं गरम गरम. ठीक आहे, यानंतर इथं 29 दिवस इथं टॉर्चर केला. त्यानंतर तुळापूरला नेलं. तिथं मग त्यांच्या शरीराचे अवयव वगैरे कापले आणि मग ते नदीत फेकण्यात आले होते. सो चला आपण पण आता त्याच जागेवर चाललो आहे मित्रांनो. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. सो तेव्हापर्यंत जय शिवराय.
जय भवानी.